आम्ही पाण्यासाठी, खंडेश्वरवाडी प्रकल्पाच्या पाण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी मिळून मोर्चा काढला होता. तो मोर्चा काढल्यानंतर कलेक्टर मॅडम आणि बाकी अधिकाऱ्यांनी आम्हाला लिहून दिलं की 15 दिवसाच्या आतमध्ये आपण खंडेश्वरवाडी तलावाचं काम चालू करूयात. तो आमचा मोर्चा सक्सेसफुल झाला म्हणून असं आम्हाला वाटलं होतं, कारण की आज माननीय मंत्री तानाजी सावंत यांनी इथं भूमिपूजन ठेवलेलं होतं खंडेश्वरवाडी तलावावरती. आम्ही सगळे शेतकरी मिळून तिथं गेलो की आम्हालाही आनंद झाला. त्या भूमिपूजनाला आम्ही बाबा तिथं जाऊन आनंदासाठी आम्ही तिथं गेलेलो होतो की आपला मोर्चा सक्सेसफुल झाला, यशस्वी झाला म्हणून. पण तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की बाबा हे निधी मी आणलाय, हे आणलाय. फक्त आम्ही एकच त्यांना म्हणलं की साहेब, हा निधी तुम्ही नाही आणलेला, हा निधी पूर्वीच्या जे सरकार होतं त्या काळात आलेला आहे. एवढ्याच शब्दांवरतून तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत हे माझ्या अंगावरती धावून आले आणि अंगावरती धावून आल्याच्या नंतर त्यांनी मला शिवीगाळ केली. मला एकच म्हणायचं आहे की शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला तर तो आवाज दाबला जाणार आहे का? म्हणजे कोणीच शेतकऱ्यांविषयी त्यांची बाजू मांडायची नाही का? 5 वर्ष झालं शेतकऱ्यांचं इतकं अतोनात नुकसान झालंय, कोणीतरी आवाज उठवायला गेलं तर त्यांनी मला धमकी दिलेली आहे की आता याला संध्याकाळ आजच मारणार आहेत आम्ही. माझ्या जीवाला किंवा माझ्या फॅमिलीच्या जीवाला काही जरी धोका निर्माण झाला त्याला पूर्णत्वाने तानाजी सावंत आणि धनंजय सावंत जबाबदार असणार आहेत. मी पूर्णपणे घाबरलेलो आहे, मला काही सुचत नाही आता, कारण की त्यांनी सगळ्या गोष्टींनी, ते पालकमंत्री आहेत, त्यांचे पुतणे हे ते, त्यांच्याकडे लोक आहे, पैसा आहे, आम्ही शेतकऱ्याची माणसं आहेत. मला आता काही सुचत नाहीये. त्यामुळं जर माझ्या जीविताला काही धोका झाला किंवा मला कुठेही हानमार झाली तर त्याला संपूर्णपणे तानाजी सावंत आणि त्यांनी सुद्धा स्वतः मला धमकी दिलेली आहे की तू पुण्याला ये, मी तुला बघतो. माझा काही जरी झालं कुठलीही गोष्ट त्याला पूर्णपणे तानाजी सावंत आणि धनंजय सावंत हेच जबाबदार असतील.